लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला असून अमरावती जिल्ह्यात आज प्रहार संघटनेच्या वतीने राजवाडा पॅलेस या ठिकाणी सर्व कार्यकर्ता आढावा बैठक घेण्यात येणार आहे. विभागीय कार्यकर्ता आढावा बैठक या ठिकाणी संपन्न होणार आहे. काही वेळातच प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू_कडू यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. कारण की मागील काही दिवसांमध्ये आपण पाहत असाल की रवी राणा यांनी एक वक्तव्य केलं होतं किंवा NDA मध्ये जे सर्व आहेत त्यांनी सर्वांनी नवनीत राणा यांचा प्रचार हा करायला पाहिजे आणि त्यांनी नाही केला त्यांच्यावर कारवाई करणार असं एक वक्तव्य रवी राणा यांनी केलं होतं. त्यानंतर NDA मधील एकीकडे पाहत असाल की भाजपमधील काही पदाधिकारी, स्थानिक पदाधिकारी हे सुद्धा नाराज दिसून येत आहे. तर दुसरीकडे प्रहार संघटनेच्या वतीने एक आपली आगळी वेगळी ताकद दाखवावी यासाठी आज बच्चू_कडू यांच्या अध्यक्षतेखाली ही आढावा बैठक घेण्यात येणार आहे. या बैठकीमध्ये प्रहार संघटनेच्या वतीने येणाऱ्या लोकसभेबद्दल काय भूमिका बच्चू_कडू घेणार कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हे सुद्धा पाहणे योग्य ठरणार आहे. आणि या बैठकीत जर बच्चू_कडूंनी यांनी जर वेगळा उमेदवार देण्याचा प्रहार संघटनेच्या वतीने जर घोषित केलं तर याचा मोठा फटका नवनीत राणा यांना बसणार आहे. काँग्रेसचे एकूण आमदार बळवंत वानखडे यांचं नाव सुद्धा आता निश्चित होत असल्याचे दिसून येत आहे. तर दुसरीकडे भाजपचे एकूण नवनीत राणा यांचं नाव या ठिकाणी चर्चा सुरू आहे, परंतु नाव अद्यापही कुठल्याही लिस्टमध्ये नाव नाही आहे. त्यामुळे बच्चू_कडू आपली काय भूमिका मांडणार हे सुद्धा पाहणे योग्य ठरणार आहे. किरण होले, Janvikas News, अमरावती.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.